नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता मंजिरीने जयला जबरदस्त असं खडसावलेलं असतं. मंजिरीचं म्हणणं असतं, हे बघ जय, एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या नकळत आतापर्यंत जे काही करण्याचा प्रयत्न केला आहेस ना ते बस शेवटचं. यापुढे जर तू काही विचित्र प्रकार करण्याचा विचार देखील मनात आणलास ना तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेव. आणि यापुढे अखंड जगासमोर तुझं मी ते काळं सत्य आणणारच आहे. कर काय करायचं आहे ते तुला. असं बोलून आता मंजिरीने थेट जयला हकलून दिलेलं असतं. पाठीमागेच राया उभा असतो. राया म्हणत असतो, मिस फायर, काय चाललंय तुझं हे सगळं? कसं आणणार आहेस अखंड जगासमोर या नालायक जयचं सत्य? त्यावर लगेचच मंजिरी म्हणत असते, असं काय करतोस राया? अरे आपल्याकडे या नालायक जयची बायको ललिता आहे ना, तिचाच आधार घेऊन. त्यावर लगेचच आता राया म्हणत असतो, मिस फायर, त्या दिवशी अखंड लग्न मंडपात काय झालं पाहिलंस ना तू? तिने लगेचच जागेवर पलटी मारली. त्यामुळे मला त्या बाईवर अजिबातच विश्वास नाहीये. त्यावर मंजिरी म्हणत असते, हे बघ राया, एक गोष्ट कन्फर्म आहे ना तुला की ती ललिता या नालायक जयची बायको आहे म्हणून? त्यावर लगेचच राया म्हणत असतो, शंभर टक्के, त्यात काय प्रश्नच नाही. त्यावर मंजिरी म्हणत असते, मग मी नक्कीच सांगते तुला, त्या दिवशी असं काहीतरी घडलं असणार आहे की त्या ललिताला एंड मोमेंटला आपला जबाब बदलावा लागला असेल. त्यावर मात्र राया म्हणत असतो, पण काय घडलं असणार? त्यावेळेला तर ती आपल्या समोर होती. त्यावर लगेचच मंजिरी म्हणत असते, हे बघ राया, कधी कधी आपल्या डोळ्यांना जे दिसतं ना ते खरं असतं असं आपल्याला वाटतं, पण कधी कधी त्या पलीकडेही काही घटना घडत असतात. हे वाक्य ऐकल्यावर राया म्हणत असतो, मिस फायर, अगदी बरोबर बोलतेस तू, आता काय करायचं? आणि अशातच आता मंजिरी म्हणत असते, आता तुला तर माहिती आहे ना ती ललिता कुठे असते ती? त्यावर राया म्हणत असतो, हो. त्यावर मंजिरी म्हणते, आत्ताच्या आत्ता आपण नानांना घेऊन त्या ललिताच्या घरी जाऊया आणि तिथेच जो काही होईल तो पर्दाफाश करूया. राया म्हणत असतो, मिस फायर, चांगली आयडिया आहे. आणि अशातच आता थेट राया आणि मंजिरी नानांना रिक्वेस्ट करत असतात की नाना चला, आम्ही नेतोय त्या ठिकाणी चला, तुम्हाला सत्य काय आहे ते कळेल. नाना म्हणत असतात, मंजिरी, मला आणखी कोणतंच सत्य जाणून घ्यायचं नाहीये, झाला तेवढा तमाशा पुरे आहे.
त्यावर राया म्हणत असतो, नाना असं काय करताय? तुम्हाला असं वाटत नाही का तुमच्या मुलीचं सुख हे चांगल्या प्रकारे व्हावं? त्यावर नाना म्हणत असतात, राया तुला तर माहितीच आहे मी माझ्या मुलीसाठी किती पॉझिटिव्ह आहे, यापुढे प्लीज तू तिला भेटण्याचं धाडस करू नकोस. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता मंजिरी म्हणत असते, नाना मी तुम्हाला फक्त शेवटची रिक्वेस्ट करते, त्यानंतर हवं तर यापुढे कोणतीच गोष्ट माझी ऐकू नका. हे वाक्य ऐकल्यावर नाना जरा विचारात पडलेले असतात. अशातच राया म्हणत असतो, नाना ही विचार करायची वेळ नाहीये, चला. आणि अशातच आता नाना थेट जीजीचा विरोध जुगारून थेट मंजिरी आणि रायाबरोबर ललिताच्या घरी जायला निघालेले असतात. इकडे आपण पाहतोय आता हे तिघ घरातून बाहेर पडले आहेत, पण नेमके कुठे जात आहेत हे मात्र शशिकलाला कळलेलं नसतं, कारण ती लपून छपून या तिघांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला नीटसं असं काही ऐकायला आलेलं नसतं. अशातच आपण पाहतोय आता थेट शशिकलाने जयला कॉल केलेला असतो. जय इकडे दारू पित असतो आणि अशातच मध्ये मध्ये शशिकलाचा कॉल येतोय हे पाहून जय चिडतो. पुन्हा पुन्हा शशिकला कॉल करत असते. शशिकला स्वतःशी बोलत असते, हा बावट आहे का? महत्वाचं काम असतं त्याच वेळेला हा बिंडोक फोन उचलत नाही. आणि त्यातच आता जयने फोन उचललेला असतो आणि तो बोलू लागतो, ए शशी. तेव्हा लगेचच आता शशिकला बोलू लागते, अरे वा शशी बोलतोयस तू मला, एवढी मस्ती आली का रे तुला? त्यावर लगेचच जय म्हणत असतो, ओळखत नाही का तू मला, मी काहीही करू शकतो. त्यावर लगेचच शशिकलाच्या लक्षात आलेलं असतं हा बेवडा बहुतेक दारू पितोय. आणि अशातच शशिकला म्हणत असते, ती दारू सोड, तुझ्या गळ्याभोवती फास आवळण्याचं काम इकडे राया आणि मंजिरीने सुरू केलंय. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता जयच्या नरड्यात असलेली दारू अचानकपणे पोटात गेलेली असते आणि डोक्यात असलेली नशा एकदम उडून गेलेली असते. जय लगेचच भानावर येतो आणि म्हणत असतो, काय काय बोलतेस तू हे? त्यावर लगेचच शशिकला म्हणत असते, हो या नाना मंजिरी आणि रायाचा काहीतरी तुझ्या विरोधात जबरदस्त असा प्लॅन चालला आहे. हे वाक्य ऐकल्यावर जय म्हणत असतो, म्हणजे नेमकं सांग काय? त्यावर शशिकला म्हणत असते, नेमकं काय ते मला माहित नाही, पण मला असं वाटतंय उद्या तू चांगलाच अडकणार आहेस. हे वाक्य ऐकल्यावर मात्र जयची आता झोपच उडालेली असते. इकडे आपण पाहतोय आता नानांना घेऊन मंजिरी आणि राया ललिताच्या घरी पोहोचलेले असतात आणि दारावर टकटक करताच ललिता घाबरलेली असते. ती मनातल्या मनात बोलत असते, यावेळी कोण आला असेल?
तो नालायक जय तर आला नसेल ना? आणि जर तो जय आला असेल तो निश्चितच आम्हा दोघांना मारून टाकेल. बाबा बाबा मी काय करू? आता ललिताचे वडील म्हणत असतात, ललिता घाबरू नकोस, नाही मारणार तो आपल्याला, तो एखाद्या वेळेस धमकवायला आला असेल. आणि अशातच आता बाहेरून पुन्हा टकटक झालेलं असतं आणि राया बोलत असतो, ललिताताई दरवाजा उघडा, मी आहे राया मंजिरी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता ललिता खूपच सावध झालेली असते आणि लगेचच तिने दार उघडून त्या दोघांना प्लस नानांना आत घेतलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय आतमध्ये आलेल्या तिघांना पाहून मंजिरीने आतून दार लावून घेतलेलं असतं. लगेचच आता ललिताने राया आणि मंजिरी समोर हात जोडलेला असतो. ती म्हणत असते, माफ करा मला, मी त्या दिवशी जे काही वागले खरंच तसं वागायला नको होते, पण जर मी तसं वागले नसते ना तर त्या नालायक जयने माझ्या बाबांना जिवंत मारलं असतं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र नाना एकदम अचंबित झालेले असतात आणि लगेचच आता मंजिरी म्हणत असते, म्हणजे तुला काय म्हणायचंय? त्यावर लगेचच आता ललिता म्हणत असते, त्या दिवशी मी जे काही म्हणाले होते ना जयच्या विरोधात ते अगदी खरं आहे. मी त्याचीच बायको आहे, तो माझा नवरा आहे, त्याने माझ्या भावाला मारलं आहे. त्यावर लगेचच आता नाना बोलू लागतात, मग नंतर तू पलटी का मारलीस? तू असं का म्हणालीस की हे सगळं तुला रायाने बोलायला सांगितलंय? त्यावर लगेचच आता ललिता म्हणत असते, त्या दिवशी जर तसं म्हटलं नसतं ना तर माझे बाबा जिवंत नसते. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच नाना म्हणत असतात, काही समजेल असं बोल. त्यावर ललिता म्हणत असते, तुम्ही फक्त माझ्याकडे लक्ष केंद्रित करून होतात, पण मला जयने असं एक चित्र दाखवलं की माझ्या वडिलांच्या डोक्यावर जयच्या माणसाने बंदूक ठेवली आहे आणि कोणत्याही क्षणी ते गोळी झाडून त्यांना मारू शकतात, कारण मी जर जयच्या विरोधात बोलले तर, म्हणून मला राया याच्या विरोधात बोलावं लागलं. आता मात्र नाना चांगलेच हादरलेले असतात. ते स्वतःशी बोलत असतात, म्हणजे राया आतापर्यंत या जयच्या विरोधात जी काही गरळ ओकत होता ती अगदी खरी आहे आणि माझ्या मंजिरीचं आयुष्य या रायाने उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलं आहे. आता मात्र मला काहीही करून या जयच्या मुसक्या आवळ्याच्या आहेत असं नानांनी स्वतः ठरवलेलं असतं. लगेचच नाना म्हणत असतात, राया दार उघड, आत्ताच्या आता त्या जयला जाऊन चांगलाच झोडपून काढतो. त्यावर राया म्हणत असतात त्यावर राया म्हणत असतो, नाना अ तुमचा हा मजबूत पैलवान असताना कशाला तुम्हाला स्वतःला जायला पाहिजे, काळजी करू नका, त्या जयची गावातून चांगलीच वरात मी काढणार. आणि अशातच आता ललिता म्हणत असते, राया भाऊ पण त्याआधी तुम्हाला मला आणि माझ्या बाबांना प्रोटेक्शन द्यावं लागेल. त्यावर लगेचच आता मंजिरी म्हणत असते, तू काळजी करू नको, तू टेन्शन तर घेऊच नको. राया म्हणत असतो, हो तुझ्या बाबांना आणि तुला प्रोटेक्शन द्यायची जबाबदारी माझी ललिताताई, पण तू फक्त साथ आम्हालाच दे. मित्रांनो, आता तर कन्फर्म ललिता राया मंजिरीच्याच बाजूनी आहे. याचा अर्थ येणाऱ्या काही दिवसातच राया आणि मंजिरी असा काही जयचा बँड वाजवणार आहे ना की त्यात जयची चांगलीच तारांबळ उडणार आहे. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.